Mayavadis who are after liberation, to merge into the existence of the Supreme,
मायावादी की जे मुक्तीच्या मागे असतात आणि ज्यांना भगवंतांशी एकरूप व्हायचं असतं,
mumuksha, moksha, they, Mayavad, they say everything is Maya, Brahma Satya Jagan Mithya. This world is false, only Brahma is reality.
मुमुक्षा, मोक्ष, मायावादी ते म्हणतात सर्व काही माया आहे, ब्रह्मसत्य जगन मिथ्या. हे जगत मिथ्या खोटं आहे, फक्त ब्रह्म ही वास्तविकता आहे.
But we say that why the Jagat, the world should be false if it is coming from the reality. We do not agree with that.
पण आम्ही म्हणतो हे जगत खोटं का? जर हे जगत वास्तविकतेपासून, सत्यापासून येत असेल तर हे खोटं का? आम्ही त्यांच्याशी सहमत नाही.
We do not accept that this world is false. No. We can say it is temporary manifestation, but it is not false. Why it is false?
हे जगत खोटं आहे हे आम्ही स्वीकारत नाही. नाही. आपण म्हणू शकतो की हे जगत तात्पुरतं प्रकटीकरण आहे, पण हे खोटं किंवा मिथ्या नाही. का खोटं असावं?
Because we are living in this house, uh, if somebody, some rascal say it is false. Why false?
आपण ह्या घरामध्ये राहत आहोत आणि कोणीतरी नराधम म्हणेल की हे खोटं आहे, तर खोटं का?
We are utilizing this house, we are utilizing this microphone, we are utilizing the dictaphone. Why it is false?
आपण हे घर वापरत आहोत, आपण हा माईक वापरत आहोत, आपण हा डिक्टाफोन वापरत आहोत, मग हे खोटं का?
There is sambandha, there is relationship with Krishna.
ह्या सर्वांचा भगवान श्रीकृष्ण यांच्याशी संबंध आहे.
They, anything material made of earth, water, fire, air, they are Krishna's energies.
काहीही भौतिक की जे पृथ्वी, आकाश, वायू, जल, अग्नी यांनी बनलेलं आहे, हे सर्व भगवंतांची शक्ती आहे.
Therefore, there is direct relationship with Krishna.
म्हणून भगवान श्रीकृष्णांशी त्यांचा थेट संबंध आहे.
And if Krishna is reality, why his energy should be false? No.
आणि जर भगवान श्रीकृष्ण ही वास्तविकता आहे तर मग त्यांची शक्ती मिथ्या का? नाही.